उन्हाचा तडाखा वाढत असतानाच गेले चार दिवस ढगाळ हवामान निर्माण झालंय. Kolhapur जिल्ह्याच्या अनेक भागात वळीव पावसानं हजेरी लावली आहे. वादळी वाऱ्यासह येणाऱ्या पावसामुळे ग्रामीण भागात नुकसानही झालं. पुढील दोन दिवस मुंबईसह राज्यातील आठ जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. Kolhapur ला पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला असून जोरदार वाऱ्यासह वळीव पावसाची शक्यता आहे.
यावर्षीच्या गुढीपाडव्याला आणि रमजान ईदला पावसाची शक्यता आहे. हवामान खात्यानं दिलेल्या माहितीनुसार रविवार ते मंगळवारपर्यंत राज्याच्या आठ ते दहा जिल्ह्यात मुसळधार पाऊस होईल, तर अन्य दहा जिल्ह्यात मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पडेल. गेल्या चार दिवसात महाराष्ट्रात कमाल तापमान बेचाळीस अंशांपर्यंत गेलंय. कोकण पट्ट्यात उष्णतेची लाट असून गेल्या पाच दिवसात काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह वळीव पावसानं तडाखा दिलाय. आता पुढील तीन दिवस Kolhapur सह मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, जळगाव, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, बीड, धाराशिव या जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. केरळपासून महाराष्ट्रापर्यंत कमी दाबाचा हवेचा पट्टा तयार झाल्यानं वातावरणातील बदल दिसून येत आहेत.